नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप हरिदासराव मिसाळ, जाणे फळदाबाडी. 16/6/2024ला आपण 2 एकरचा प्लॉट घेतलेला आहे ग्रीन गोल्डचा. त्याच्यामध्ये तुरीचे पाटे आहेत. आज 82वा दिवस आहे. त्याची ग्रोथ बघू आणि त्याला शेंगा किती आहेत हे बघू. शेंगा भरायला लागलेल्या आहेत, टप्पू झाल्या शेंगाची. जरी हे झाली, गिनती बंद झाली, पण शेंग चांगली भरत आहे. आज रोजी 100-150 आहेत, वजनी वाकत आहे ते झाड. आणि ह्या रोडच्या ह्या साईडला 4 एकर अजब गजब घेतलेलं आहे आपण. याला शेंगा भरपूर लागलेल्या आहेत. कुठं दाना भरतोय, अजून कुठं चिप्पडच आहे, भरण्यास सुरुवात होय, पण 175-80 अबोव आहे अजब गजबला. हे बघा, यालाही बघा, हे शेंगा अजून याच्यात दाना तयारच नाही होते. बघू यावेळेस किती उत्पन्न होतंय. मागच्या महिन्यात अजब गजबला शेंगा फार कमी होतात, या महिन्यात वाढल्या, पण अजून दाना भरतच आहे आणि याचा दाना चांगला पोचलेला आहे आज रोजी. हे बघा, बघू किती उत्पन्न होतं यावेळेस. धन्यवाद.